नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Thikat Tadkaच्या किचनमध्ये बनवणार आहोत ज्वारीची इडली. आपण नेहमी तांदूळाची इडली बघ बघितली आतापर्यंत आणि तीच बनवतो. आणि खूप लोकांना तांदूळ खायचा नसतो, तर त्यांना पण इडली खायची असते, पण पण मग त्यासाठी आपल्याला ही ज्वारीची इडली खूप उपयोगाची आहे आणि पौष्टिक पण आहे. तर इथे आपण तीन वाट्या, वाटी आणि माझं कपाचं माप एकच आहे, तर तीन वाट्या आपण ज्वारी घेणार आहोत. आणि त्याच वाटीने जर आपण मोजलं तर एक वाटी आपली उडीद डाळ आहे आणि आपण एक चमचा मेथी घेणार आहोत. आता आपल्याला हे दोन्ही स्वच्छ धुवून घ्यायचेत, ज्वारी आणि उडीद डाळ. इथे मी उडदाची डाळ न घेता हे अख्खे उडीद असतात ना पांढरे, सालं काढलेले, ते घेतलेत, पण डाळ पण चालते. आता हे होतेच माझ्याकडे म्हणून मी त्याचा वापर केला आहे. आपण ही ज्वारी चांगली धुवून घेतली आहे, डाळ पण धुवून घेतलीत. आता आपण ह्याला पाणी घालून साधारण पाच सहा तास तरी हे भिजत ठेवूया. हे एकत्रही ठेवू शकता, पण भांडं लहान आहे तेवढं होणार नाही म्हणून मी वेगवेगळं ठेवलं आहे. थोडं पाणी घालते अजून. इथे आपले साधारण सात ते आठ तास आपण हे डाळ आणि ज्वारी भिजत घातली होती. तर आता आपण हे दोन्ही दळून घेऊया, हे मिक्सरमधून दळून घेऊया. ते बघा, आपली ज्वारी छान दळून झाली आहे, बारीक आपण इडलीचं दळतो तसंच आहे. तर आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. हे आपली उडदाची डाळ आणि ज्वारी हे दोन्ही दळून झालेत. आता आपण हे पीठ चांगलं हाताने मिक्स करून उबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे तुम्ही चमच्याने करू शकता, पण शेवटी हाताने जे व्यवस्थित होतं ना ते चमच्याने एवढं होत नाही असं मला वाटतं. म्हणजे असं छान आपण सगळं ज्वारी आणि डाळ पीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता हे उबदार जागी ठेवू, कारण सध्या पावसाळा आहे. तर आपल्याला हे असं झाकण लावून मी यामध्ये ठेवते. समजा कदाचित जास्त ओतू गेलं तर निदान ह्या भांड्यामध्ये पडेल. तर आता आपण हे झाकून ठेवून घ्या आणि सकाळी त्याच्या इडल्या करायला घेऊ.
बघा आपला ज्वारी आणि उडदाची डाळ, त्याचं बॅटर बघा किती छान फुगलं आहे. पण पावसामुळे ते सकाळी फुगलं नाही, आता साधारण दहा साडेदहा झालेले आहेत तर तेव्हा ते फुगलं आहे, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे त्याला थोडं फर्मेंट व्हायला वेळ लागला. तर मी मायक्रोत ठेवलं होतं म्हणून ते छान वरती आलं. तर आता आपण त्यामध्ये घालूया मीठ, चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण याच बॅटरपासून डोसा, उत्तप्पा, इडली आणि आप्पे करणार आहोत. आता आपण पहिले डोसे बनवूया. इथे मी दोन डाव पीठ काढून घेते. इथे आपण तवा तापत ठेवला आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला पीठ थोडंसं सारखं करून घ्यायचं आहे. तवा आपला तापला आहे, तेल लावूया जरा, पुसून घेऊ. आणि इथे मी थोडं मीठ आणि पाणी असं एकत्र केलं आहे, त्याचा आपण तव्यावरती सबका मारणार. वरती तुम्ही तेल, तूप तुमच्या आवडीप्रमाणे काही टाकू शकता. मी तूप घालतीये. यावरती मी घालणार आहे चटणी पुडी, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. आपली थत्ते इडली आहे त्याच्यामध्ये गन पावडर किंवा चटणी पुडी आपण म्हणतो, त्याचा व्हिडिओ आहे, तीच मी इथे वापरणार आहे. तुम्ही ओली चटणी पण करू शकता. आपला घी पॉडी jwarichedose तयार झाला आहे.
त्याला आता उलटा करायची काही गरज नाही, वरतून पण छान शेकला गेलाय तो. थोडासा क्रिस्पी होऊ द्यायचा असेल तर थोडा होऊ देऊ आपण. तर बघा आपला ज्वारीचा डोसा तयार आहे. मी अजून एक असाच करून घेते. परत आपण तव्याचं टेम्परेचर ॲडजस्ट करायला पाण्याचा सबका मारतोय. या डोस्याला मी तेल घालते. मग आपला jwarichedose तयार झालेला आहे. थोडंसं मी पाणी टाकलं अजून त्याच्यामध्ये. आपण हा तिसरा डोसा बघूया. हे नको घेऊ. बाजूने तेल सोडूया. बस.